नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्ना माई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, शंकराचे गाणे सादर करीत आहे. वाईला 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 महादेवाला बेल मी वाईला, वाईला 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 महादेवाला बेल मी वाहिला. पिंडेवर बेल मी वाहिला, पिंडेवर बेल मी वाहिला. पार्वतीला हळदी कुंकू, पार्वतीला हळदी कुंकू. चरणी माथा मी ठेवीला आणि महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला आणि महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. विठ्ठलाला मंजुळा व्हायल्या, विठ्ठलाला मंजुळा व्हायल्या. रुक्मिणीला हळदी कुंकू, रुक्मिणीला हळदी कुंकू. चरणी माथा मी ठेवीला आणि महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला आणि महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. राधिकेला हार गजरे, राधिकेला हार गजरे. कृष्णाला फुलहार, कृष्णाला फुलहार. चरणी माथा मी टेकीला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी टेकीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. खंडेरायाला भंडारा वाहिला, खंडेरायाला भंडारा वाहिला. म्हाळसा बाणाईला हळदी कुंकू, म्हाळसा बाणाईला हळदी कुंकू. चरणी माथा मी ठेवीला आणि महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. तुकारामाला बुक्का वाहिला, तुकारामाला बुक्का व्हाईला. भजनात टाळवीना, भजनात टाळवीना. चरणी माथा मी टेकीला आणि महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी टेकीला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला वाहिला वाहिला, महादेवाला बेल मी वाहिला. ओम नमः शिवाय.